नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व माता बहिणींचं स्वागत आहे. बघा, जो तिसरा हप्ता तुम्हाला भेटणार आहे आणि ज्या तिसऱ्या हप्त्याची तुम्ही वाट बघत आहात तर तो फायनली पुढे गेलेला आहे. पुढे गेलेला आहे. तिसरा हप्ता तुम्हाला आता कोणत्या दिवशी भेटेल त्याबद्दल नवीन अपडेट आलेला आहे. आता तुम्हाला तिसरा हप्ता जो भेटणार होता तो थोडा पुढे गेलेला आहे, त्याबद्दल अपडेट आलेले आहे आणि तीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. खूप दिवसांपासून सर्व माता बहिणी वाट बघत आहेत की तिसरा हप्ता आज पडेल, उद्या पडेल, या तारखेला पडेल, सतरा तारखेला पडेल, एकोणीस तारखेला पडेल, परंतु अजूनपर्यंत हप्ता काही खात्यात पडला नाही आणि सर्वच जण त्या हप्त्याची वाट बघत होते. परंतु फायनली हा जो तिसरा हप्ता आहे तो पुढे ढकलण्यात आलेला आहे. आता बघा, तिसरा हप्ता जुलै आणि ऑगस्ट दोन हप्त्याचे जे पैसे आहेत तीन हजार रुपये अनेक महिलांना भेटलेले आहेत. मग त्यांचा हा आता सप्टेंबर महिन्याचा तिसरा हप्ता होता, परंतु अजून काही जणांना एक रुपया पण भेटला नाही, अजून एक रुपया पण भेटला नाही. त्यांना टोटल साडेचार हजार रुपये तीन महिन्याचे भेटणार आहेत आणि सप्टेंबरमध्ये जे फॉर्म भरतील त्यांना पंधराशे रुपये भेटणार आहेत. अशा पद्धतीने हा हप्ता असणार आहे. म्हणजे हा आपण सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणू शकतो आणि हा सप्टेंबर महिन्याचा हप्ता पुढे गेलेला आहे. आता कोणत्या दिवशी तुम्हाला हा हप्ता भेटणार आहे त्याबद्दल आपण अपडेट जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्यामुळे माझ्या सर्व माता बहिणींनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, माहिती खूपच दमदार आहे आणि तुम्हाला हे समजून जाणार आहे या व्हिडिओमध्ये की पैसा कधी भेटणार आहे. आता आता तुमचे पैसे कधी भेटणार आहेत हे तुम्हाला डायरेक्टली समजून जाणार आहे. माहिती खूपच महत्त्वाची आहे, तुमच्यासाठी माहिती आहे, ही माहिती माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. ओके, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा बरं, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. चला आता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. बघा, जे पैसे आहेत ते पैसे तुम्हाला कधी भेटणार आहेत, लाडकी बहीण योजनेचे ते पैसे कधी भेटणार आहेत त्याबद्दल तर मी तुम्हाला माहिती देणारच आहे, परंतु काही अपडेट आहेत अजून आज आलेले अपडेट, त्या अपडेट पण आपण लाडकी बहीण संदर्भात बघूया. त्यानंतर तुम्हाला मी सांगतो की पैसे कधी भेटणार आहेत आणि हप्ता किती दिवस पुढे ढकलण्यात आला आहे त्याबद्दल माहिती तुम्हाला सांगतो. हे बघा, गेल्या काही महिन्यांपासून राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची जोरदार चर्चा सुरू आहे. लाभार्थी महिलांना राज्य सरकारकडून पैसेही देण्यात आले आहेत, मात्र दुसरीकडे सरकारकडून मिळणाऱ्या पैशाचा लाभ घेण्यासाठी गैरप्रकारही सुरू आहेत. बघा, आता पहिले हप्ता भेटला त्यामध्ये अनेक जणांनी गैरप्रकार देखील केला आहे. काही दिवसांपूर्वी साताऱ्यातील एका महाभागाने हे बघा पत्नीच्या नावे तब्बल तीस अर्ज भरून हजारो रुपये लाटल्याचा प्रकार समोर आला होता. यानंतर लाडकी बहीण योजनेसाठी बारा भावांनी अर्ज केल्याचेही समोर आले. मात्र यानंतरही गैरप्रकार काही थांब थांबताना दिसत नाही. राज्यभरातून हजारो तक्रारी दाखल झाल्या असून आतापर्यंत तीस गुन्हे दाखल करून संबंधितांना ताब्यात घेण्यात आले आहे. बघा, तीस गुन्हे आतापर्यंत झाले आहेत लाडकी बहीण योजनेवरून. कारण बघा, जे पुरुष मंडळ आहेत, आता ही लाडकी बहीण योजना आहे तरीही हे पुरुष मंडळ काय करत आहे की कोणताही फोटो आणायचा इकडून तिकडून आणि माहिती भरून द्यायची, डुप्लिकेट माहिती भरून आणि योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. बघा, त्यांना बरोबर पकडण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावरती गुन्हा देखील झालेला आहे. ओके, चला पुढील अपडेट बघा. पुढील अपडेट पण दमदार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही अपडेट पण जाणून घ्या, काय अपडेट आहे हे पहा. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये दिले जात आहेत. जुलै महिन्यापासून ही योजना सुरू केली असून आतापर्यंत दीड कोटीहून अधिक महिला पात्र ठरल्या आहेत. त्यापैकी कोट्यवधी महिलांच्या खात्यात दोन महिन्याचा निधीही जमा झाला आहे. मात्र आता योजनेवरून महाविकास आघाडीने टीका केली आहे. तर ही योजना बंद व्हावी याकरता काँग्रेसने कोर्टात धाव घेतली आहे. यावरून राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संतप्त संताप व्यक्त केला आहे. त्यांनी संताप व्यक्त केला आहे. बघा इथे एकीकडे बघा, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, ही अपडेट तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की एकीकडे या योजनेसाठी पाठपुरावा चालू आहे आणि दुसरीकडे ही योजना कशी बंद करता येईल याबद्दल पण याचिका वगैरे कोर्टात धाव घेतली जात आहे. याबद्दल कोर्टात याबद्दल की ही योजना बंद करा याबद्दल धाव घेतली जात आहे. बघा, असं देखील चालू आहे. सो ठीक आहे, ज्या अपडेट येत आहेत छोटे असो किंवा मोठे असो, सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माझं काम आहे, ते मी करत राहणार आहे आणि सर्व माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. काही टेन्शन घेऊ नका. ओके, आता जी माहिती आपण बघणार आहोत खूपच दमदार माहिती आहे बरं. तुम्ही फक्त आता माहिती नीटपणे समजून घ्या ही माहिती. आता बघा, आता अनेक महिला वाट बघत आहेत पैसे कधी जमा होतील खात्यात, कारण खूप दिवसांपासून वाटच बघत आहेत की या दिवशी पडतील, त्या दिवशी पडतील. कोणी हे सांगत आहे, कोणी ते सांगत आहे. यूट्यूबवरती पण तुम्ही वेगवेगळे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला आता कुठेच काही बघण्याची गरज नाही, कारण तुम्हाला मी डायरेक्टली ओरिजिनल माहिती ते सांगून देतो की कोणत्या दिवशी तुमचे पैसे येणार आहेत आता, कारण पुढे ढकल ढकलण्यात आलेला आहे तो हप्ता जो आहे तो सप्टेंबर महिन्याचा या महिन्याचा थोडा पुढे गेलेला आहे. तर मग पुढे किती दिवस पुढे गेला त्याबद्दल समजून घ्या. हे बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा म्हणून अनेक महिलांनी ऑगस्टमध्ये अर्ज केले आहेत. ऑगस्टच्या शेवटी अर्ज केल्याने त्यांना पैसे मिळू शकले नाहीत.
त्यामुळे हे पैसे कधी मिळतील याकडे या महिलांचे लक्ष लागलेलं आहे. आता बघा महत्त्वाची माहिती, मात्र त्यांची प्रतीक्षा आता संपुष्टात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे कधी मिळणार याची माहितीच दिली आहे. ऑगस्टच्या शेवटी अर्ज केलेल्या लाडक्या बहीण योजनेचे, हे बघा, लाडकी बहीण योजनेचे ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्याचे पैसे याच महिन्याच्या सप्टेंबर अखेरपर्यंत देऊ अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. नागपूर येथे इमारत बांधकाम कामगारांना किट वाटप करताना त्यांनी ही माहिती दिली. बघा, सर्वात मोठी अपडेट, आत्ताच्या क्षणाची ही सर्वात मोठी अपडेट. सप्टेंबर अखेरपर्यंत म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात, सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत म्हणजे शेवटी तुम्हाला पैसे भेटणार आहेत, तुमच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. ओके, अजून बघा स्पष्ट माहिती बघा, अजून स्पष्ट माहिती इथे देण्यात आली आहे, स्पष्ट माहिती अजून समजून घ्या. हे बघा, सप्टेंबर महिन्यातही अर्ज करण्यासाठी सरकारने मुदतवाढ दिली आहे, परंतु ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात आणि सप्टेंबरमध्ये अर्ज केलेल्या महिलांना कधी पैसे मिळणार याबाबत सरकारकडून अद्याप स्पष्टता करण्यात आलेली नाही. यावरून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली आहे. बघा, फडणवीस साहेबांनी माहिती दिली आहे. नागपूर येथे आयोजित केलेल्या बांधकाम कामगार मेळाव्यात ते बोलत होते. तर पहा, आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी अपडेट आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ही सर्वात मोठी अपडेट दिलेली आहे आणि ही अपडेट ऐकल्यानंतर तुम्ही आता खुश व्हाल, तुम्ही खुश व्हाल कारण हे तुम्हाला आता समजून जाईल की पैसे कधी भेटणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जास्त सर्च करण्याची गरज नाही, जास्त व्हिडिओ बघण्याची गरज नाही. आपले रेग्युलर व्हिडिओ बघत चला, आपल्या चॅनलवर तुम्हाला सत्य माहिती दिली जाते. जास्त आपण वेगवेगळी माहिती आणि इतर चर्चा करत नाही, जे मुद्द्याचं आहे ते बोलतो आपण, बरोबर आहे की नाही? जे मुद्द्याचं आहे, जी माहिती तुम्हाला द्यायची आहे ती माहिती देऊन मी मोकळा होतो. चला, काय महत्त्वाची माहिती आहे ती माहिती समजून घ्या. हे बघा, इथे जी महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे तीच माहिती मी तुम्हाला सांगत आहे. हे बघा, ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर सप्टेंबरचे पैसे या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात देऊ. हे बघा, सप्टेंबरचे पैसे इथे स्पष्ट देण्यात आलेलं आहे. हे बघा, सप्टेंबरचे पैसे या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात देऊ, म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत शेवटच्या आठवड्यात तुमच्या खात्यात पैसे येऊन जाणार आहेत. ज्यांना पहिले तीन हजार रुपये भेटलेले आहेत त्यांना पैसे भेटतील, ज्यांना एक रुपया पण भेटला नाही त्यांना देखील सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पैसे भेटणार आहेत. तसंच ऑक्टोबर नोव्हेंबरमध्येही पैसे देऊ. हे बघा, अजून त्यांनी म्हणजे हा हप्ता अजून भेटलेला नाही, अजून पुढचा हप्ता जाहीर केलेला आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्येही पैसे देऊ अशी माहिती आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. बघा, फडणवीस साहेबांनी ही माहिती दिली आहे की हप्ता थांबणार नाही, सर्वांना पैसे भेटणार आहेत आणि महत्त्वाचं सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात तुम्हाला पैसे भेटणार आहेत आणि त्यानंतर ऑक्टोबरचा पण हप्ता भेटेल, नोव्हेंबरचा पण हप्ता आम्ही देऊ असं म्हटलेलं आहे. तर यावरून स्पष्ट झालेलं आहे की पैसे सर्वांना भेटणार आहेत, काही टेन्शन घेऊ नका. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सर्वांसाठी आहे, त्यामुळे सर्वांना पैसे भेटणार आहेत, काही टेन्शन घेऊ नका. आता जी माहिती मी तुम्हाला देणार आहे ती माहिती नीटपणे समजून घ्या. आता आता अजून तुमच्याकडे काय आहे, वेळ आहे. वेळ कशासाठी आहे, कारण जेव्हा सप्टेंबर महिना म्हणजे या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अखेरपर्यंत जेव्हा पैसे खात्यात येतील तेव्हा काही महिलांना पैसे भेटणार नाही, इथे मी स्पष्ट सांगून देतो. आणि त्याचं कारण आता सांगून देतो का पैसे भेटणार आहेत. तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे, ई के वाय सीचा फॉर्म भरावा लागणार आहे. ई के वाय सी केल्यानंतरच तुम्हाला पैसे भेटतील आणि ई के वाय सीमध्ये तुमचं आधार लिंक होणार आहे बँकेला, त्यानंतर डी बी टी होऊन जाणार आहे, डी बी टी एनेबल त्यामध्ये होऊन जाणार आहे. या दोन दोन एक गोष्टी करणं गरजेचे आहे, तेव्हाच तुम्हाला या स्कीमचे पैसे भेटणार आहेत. ओके, तर बघा आता आपल्याला अजून वाट पाहावी लागणार आहे, सप्टेंबर अखेरपर्यंत वाट बघावी लागणार आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत अचानक कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. ओके, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.